नमस्कार, मी श्रद्धा आवारी, बाळकडू टिव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज दिवसभर सततधार कोसळणाऱ्या पावसामुळे सर्वच ठिकाणी पाणी भरल्याचे चित्र दिसून येत आहे. अशीच परिस्थिती टिटवाळ्यातील स्टेशन ते मंदिर या मुख्य बाजारपेठेतील रस्त्यावर बँक ऑफ बडोदा समोर पाहावयास मिळाली. सध्या या ठिकाणी पाणीच पाणी साचल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण झाला असून नागरिकांना चालणे देखील कठीण झाले आहे. यावरून ही बाब निदर्शनास येते की पालिका प्रशासनाचे नियोजन शून्यात व नालेसफाईचे 12 वाजले आहेत. याबाबत नागरिकांतून प्रशासनाविरुद्ध नाराजीचा सूर निघत आहे. अशा प्रकारची परिस्थिती मांडा टिटवाळ्यातील बल्ल्यानी भागातही पाहावयास मिळते. या बाबीकडे स्थानिक लोकप्रतिनिधींनी आपले लक्ष केंद्रित करावे अशी मागणी नागरिक करत आहेत.